नमस्कार. आपल्याकडे गौरी गणपतीचा नैवेद्य केळीच्या पानावर वाढण्याची प्रथा आहे. नैसर्गिक केळी पाने सर्वच भागात सहजी उपलब्ध होत नाहीत. यासाठी आजकाल आर्टिफिशियल केळी पानांचा उपयोग वाढला आहे. नैसर्गिक केळी पानांसारखा लुक देणारे हे मेलामाईनचे केळी पान आहे. यामध्ये विविध साईज मिळतात व यांची किंमतही फारच कमी आहे, साठ रुपयांपासून ते एकशे चाळीस रुपयांमध्ये. वापरायला सहज सोपे व पुन्हा पुन्हा वापरता येण्याजोगे हे केळी पानांचे ताट दीर्घकाळ आपण वापरू शकतो. या पानाला सूट होणाऱ्या छोट्या मोठ्या वाट्या व डिश देखील आपल्याकडे मिळतात. आपल्या आवडीनुसार व आवश्यकतेनुसार लहान मोठा साईज आपण निवडू शकता. मेलामाईनच्या या वस्तू वापरताना थोडीशी काळजी घ्यावी. यांना स्वच्छ करताना स्ट्रॉंग डिटर्जंट किंवा स्टील घासणीचा वापर करू नये, म्हणजे यांची फिनिशिंग दीर्घकाळ अशीच राहू शकते. आपल्याला मेलामाईन नको असेल तर मेटलमध्ये देखील अशी केळी पाने उपलब्ध आहेत. यामध्ये स्वस्त व टिकाऊ म्हणजे स्टीलची प्लेट. या बनाना प्लेट्स उत्तम क्वालिटी स्टेनलेस स्टीलपासून बनलेल्या आहेत. यामध्ये देखील विविध साईज उपलब्ध आहेत व यांच्या किमती देखील खूपच किफायती आहेत. साठ रुपयांपासून यांची किंमत सुरू होते. उत्तम जाड क्वालिटी स्टेनलेस स्टील व सुंदर फिनिशिंग असणाऱ्या या केळी पानांना आपल्या दुकानात कायमच मागणी असते. या विविध साईजला मॅच होणाऱ्या विविध आकाराच्या वाट्या व ग्लासेस देखील आपल्याकडे मिळतात. त्यामुळे आपल्या आवश्यकतेनुसार लहान मोठ्या साईजच्या केळी प्लेट आपण निवडू शकतो. प्लेटच्या साईजनुसार वाटी, ग्लास, तांब्या भांडे, डिश अशी भांडी देखील निवडता येतात. म्हणजे आपला नैवेद्याचा पूर्ण सेटच तयार होईल. स्टीलची ही सर्व भांडी दर्जेदार क्वालिटी, उत्तम फिनिश व योग्य किमतीत उपलब्ध आहेत. स्टील केळी पानांचा पूर्ण सेट आम्ही रेडी ठेवत नाही. आपल्या पसंतीनुसार आपण कोणतेही लहान मोठे भांडे चॉईस करू शकता. अशाच पद्धतीचा पितळेचा सेट देखील आपण वापरू शकता. याकरता शंभर टक्के शुद्ध पितळेचे ताट, वाटी, डिश, बाउल व केळीचे पान आपल्याकडे मिळते. पितळी केळी पानांमध्ये देखील काही साईज उपलब्ध आहेत. उत्तम क्वालिटी व योग्य किंमत ही आमची स्पेशालिटी आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या खात्रीशीर वस्तू खरेदी करण्यासाठी नेहमीच ग्राहकांचा ओढा आमच्या दुकानात असतो. याशिवाय शंभर टक्के शुद्ध चांदीचा फील देणारे केळीचे पान व याचा सेट देखील आपल्याकडे मिळतो. हे केळीचे पान ॲक्च्युली स्टेनलेस स्टीलचे आहे व यावर शुद्ध चांदीचे कोटिंग केलेले आहे. हे निव्वळ चांदीचे पॉलिश नसून स्टीलवर योग्य प्रमाणात चांदीचा एक थर असतो. त्यामुळे चांदीचे हे कोटिंग बराच काळ राहू शकते. गौरी गणपती सणाच्या निमित्ताने चांदीचा असा सेट खूपच आकर्षक दिसतो. गौरी गणपती नैवेद्यासाठी चांदीच्या ताटाचा हा थाट फारच भारी वाटतो. वापर झाल्यानंतर स्वच्छ साफ कोरडे करून प्रत्येक वस्तू सुरक्षित प्लास्टिक पॅकिंगमध्ये व्यवस्थित पॅक करून ठेवावी, म्हणजे चांदीचा लुक दीर्घकाळ राहू शकतो. दरवर्षी सणासुदीला आपण याचा वापर करू शकता. चांदी प्लेटिंगच्या असंख्य वस्तू आपल्या दुकानात विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
केळी पानांचे विविध प्रकार आकर्षक, टिकाऊ व दीर्घकाळ वापरता येण्यासारखे आहेत. या सर्व बनाना प्लेट्स अतिशय रिझनेबल रेटमध्ये आपल्या दुकानात नेहमी उपलब्ध असतात. शिवाय या प्लेटला सूट होणारी इतर छोटी भांडी देखील आपल्याला येथे मिळतात. योग्य किमतीत चांगली वस्तू खरेदी करण्याचा अनुभव आपण निकिता या आपल्या शॉपमध्ये घेऊ शकता. आपले निकिता हे दुकान तुळशीबागेत तुळशीबाग गणपतीजवळच आहे. गुगल मॅपवर देखील आपण लोकेशन सर्च करू शकता. तरी दुकानाला भेट देऊन योग्य किमतीचा लाभ घ्यावा व अशाच प्रकारे विविध वस्तूंची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या निकिता तुळशीबाग या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावे. धन्यवाद.